नमस्कार. नाशिक विभागांतर्गत जी vanrakshak पदाकरता मैदानी चाचणी, त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात आली, तर याची एकत्रित निवड यादी आणि तसेच प्रतीक्षा यादी नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये कट ऑफ पाहू शकता की सर्वप्रथम ST कॅटेगरीचा इथे कट ऑफ देण्यात आला आहे. तर तुम्ही पाहू शकता की 156 गुणांचा SC category अंतर्गत जनरल कॅटेगरी यामध्ये 156 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. तर यामध्ये महिला उमेदवार असतील तर यामध्ये 144 गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवाराचा इथे कट ऑफ लागलेला आहे. स्पोर्ट्समन अंतर्गत 154 गुण आहेत. त्याचबरोबर येथे पाहू शकता की होमगार्ड अंतर्गत 144 गुण आहे. तसेच येथे प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त 136चा कट ऑफ आहे आणि त्यानंतर माजी सैनिक याकरता 90 गुणांचा कट ऑफ आहे. आणि त्यानंतर प्रत्येक कॅटेगरीकरता ज्या वेटिंग लिस्ट आहेत पाहू शकता की जनरलकरता 152चे वेटिंग लिस्ट कट ऑफ, त्यानंतर फिमेलकरता 140 गुणांचा वेटिंग लिस्ट कट ऑफ, त्यानंतर ST यामध्ये पाहू शकता की माजी सैनिक मॅन याकरता 58 गुणांचा वेटिंग लिस्ट कट ऑफ आणि त्यानंतर प्रकल्पग्रस्त 127 गुणांचा कट ऑफ, तसेच होमगार्ड अंतर्गत 140 गुणांचा कट ऑफ आणि स्पोर्ट्समन अंतर्गत 140 गुणांचा कट ऑफ यामध्ये लागलेला आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता की SC कॅटेगरीमध्ये सिलेक्शन लिस्ट देण्यात आले आहे. तर यामध्ये जनरल कॅटेगरी अंतर्गत 150 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. महिला प्रवर्गांतर्गत तुम्ही पाहू शकता की येथे 146 गुणांचा कट ऑफ आहे. त्यानंतर होमगार्ड अंतर्गत तुम्ही पाहू शकता की येथे 134चा कट ऑफ, स्पोर्ट्समन अंतर्गत 128, प्रकल्पग्रस्त 128 आणि माजी सैनिक 93 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पुढे वेटिंग लिस्ट आहेत SC general यामध्ये 148चा कट ऑफ, त्यानंतर SC female waiting list 142चा cut off, home guard SC यामध्ये पाहू शकता की 132चा कट ऑफ आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड 117चा कट ऑफ, स्पोर्ट्समन अंतर्गत 103चा कट ऑफ आहे आणि माजी सैनिक याकरता 87चा कट ऑफ आहे. त्यानंतर SBC category अंतर्गत 146चा कट ऑफ आणि वेटिंग लिस्ट करता 140चा कट ऑफ आहे. तर अशा प्रकारे सर्व याद्या पाहून घ्यायच्या आहेत आणि यांच्याकरता दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पाहू शकता की 16 किलोमीटर महिलांसाठी आणि 25 किलोमीटर पुरुषांकरता चालण्याची जी चाचणी आहे, धावण्याची शारीरिक तग धरण्याची जी चाचणी आहे ती पूर्ण करणे अपेक्षित आहे. तसंच जी चाचणी पाहू शकता की 11 तारखेला होणार आहे आणि लक्षात घ्या की विहित वेळेत तुम्हाला 4 तासांमध्ये पूर्ण करायची आहे. जर तुम्ही पूर्ण केली नाही तर तुम्हाला या भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर सोबत ID card घेऊन देखील जायचं आहे. तर अशा प्रकारे सदरच्या भरती प्रक्रियेचा नाशिक अंतर्गत जो कट ऑफ लागलेला आहे, तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.